डिजिटल तंत्रज्ञान तुमचं जीवन कसं सुधारतं, आपल्या देशाच्या आणि नागरिकांच्या प्रगतीसाठी डिजिटल तंत्रज्ञानानं काय काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं, इत्यादी विषयांवर टाटा बिल्डिंग इंडियाद्वारा दरवर्षी राज्यस्तरीय निबंध स्पर्धा आयोजित करण्यात येते. याही वर्षामध्ये आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाच्या फाउंडेशन विभागाच्या विद्यार्थ्यांनी आपला सहभाग या स्पर्धेमध्ये नोंदवला असून सहा विद्यार्थ्यांनी राज्यस्तरावर घवघवीत सुयश मिळवलं आहे. त्यामध्ये लहान गटामध्ये जाधव अक्षदा इयत्ता सहावी प्रथम क्रमांक, बेद्रे सोहम इयत्ता सातवी द्वितीय क्रमांक आणि कदम श्लोक इयत्ता आठवी तृतीय क्रमांक मिळवला आहे. मोठ्या गटामध्ये सोनवणे मनस्वी इयत्ता नववी प्रथम क्रमांक, पवार समृद्धी वंदना इयत्ता दहावी द्वितीय क्रमांक आणि घोडके यश इयत्ता नववी तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. या विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय निबंध स्पर्धेमध्ये घवघवीत यश मिळवलं असून त्यांना प्राचार्य श्रीमान निरंजनजी डांगे सर यांच्या मार्गदर्शनातून विभाग प्रमुख सचिन डांगे सर आणि सर्व विषय शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं असून यशवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप कौतुक केलं आहे आणि विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.